अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळला. निमशिरगाव इथं सडलेल्या अवस्थेत 45 वर्षाचा इसम. जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात निमशिरगाव, तालुका शिरोळ हद्दीत एक अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळलाय. अंदाजे 40 ते 45 वयाच्या पुरुषाचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत आढळल्याचं पोलिसांनी सांगितलंय. दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता सांगली ते कोल्हापूर मार्गावर निमशिरगाव हद्दीत देव मोटर्स शेजारी बंद अवस्थेत असलेल्या अन्नपूर्णा धाबामधील ओपन शेडमध्ये हा मृतदेह आढळलाय. अंदाजे 45 ते 50 वयाचा पुरुष, जातीचा जाड बांधा, रंग सावळा, अंगात फक्त निळ्या रंगाचा बरमुडा असून उघड्या स्थितीत असे मृताचं वर्णन पोलिसांनी सांगितलंय. सोबतच्या चित्रात दिसणाऱ्या या अनोळखी मयत पुरुषाबाबत काही माहिती मिळाल्यास तात्काळ जयसिंगपूरचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्याशी मोबाईल नंबर 9359363236 आणि दीपक कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक, मोबाईल नंबर 9870044518, रुपेश कोळी, पोलीस नाईक यांच्याशी मोबाईल नंबर 7977702787 या क्रमांकाशी संपर्क करावा असं आवाहन जयसिंगपूर पोलिसांनी केलं आहे. Anvestion Live न्यूजसाठी जयसिंगपूरहून डॉक्टर सुभाष सामंत.